नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चैत्र नवरात्री दुर्गाष्टमी तिथी कधी आहे? चला पाहूया. तिथी प्रारंभ मुहूर्त. मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीतील अष्टमी तिथी आणि दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी तिथी आदिशक्ती देवी दुर्गेला समर्पित आहे. त्यात नवरात्रीत येणारी अष्टमी तिथी धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. या दिवशी देवीच्या mahagauri रूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा चैत्र शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 एप्रिल 2024 या दिवशी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदयतिथीला महत्त्व असल्याने महाअष्टमी 16 एप्रिल 2024 या दिवशी साजरी होईल. तर चैत्र नवरात्री नवमी तिथी 16 एप्रिल रोजी 1 वाजून 23 मिनिटांनी प्रारंभ होईल आणि 17 एप्रिल 2024 या दिवशी दुपारी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. उदयतिथीनुसार 17 एप्रिल 2024 या दिवशी नवरात्रीची महानवमी साजरी होईल. मित्रमैत्रिणींनो, चैत्र नवरात्रीचे 7 दिवस संपले आहेत आणि आता अष्टमी तिथी सुरू होत आहे. नवरात्रीत अष्टमी आणि नवमीच्या दिवसांना खूप महत्त्व आहे. अष्टमीच्या दिवशी durga मातेच्या mahagauri या रूपाची पूजा केली जाते. महाअष्टमीच्या दिवशी कडक उपवास करून नवार्ण यंत्राची आणि durga मातेची पूजा करतात. तसेच या दिवशी होम करून सप्तशतीचा पाठ देखील करतात. मित्रमैत्रिणींनो, 16 एप्रिल 2024 या दिवशी अष्टमी तिथी आहे. चला पाहूया अष्टमीला देवीला प्रसन्न करण्याचे काय आहेत उपाय, ज्यामुळे आपल्याला देवीची कृपा प्राप्त होईल आणि देवी प्रसन्न होईल. चला पाहूया कोणते आहेत ते उपाय. मित्रमैत्रिणींनो, माता दुर्गेला आवडणारे कमळाचं फूल तिच्या चरणी अर्पण केल्यास माता durga प्रसन्न होते. त्यामुळे महाअष्टमीच्या दिवशी durga मातेला 8 कमळ अर्पण करावीत. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. देवी मनोकामना पूर्ण करण्यास नक्की मदत करेल. मित्रमैत्रिणींनो, हा उपाय श्रद्धेने विश्वासाने करावा. मित्रमैत्रिणींनो, durga सप्तशतीचा पाठ अवश्य करावा. नवरात्रीच्या आधीच्या दिवसात तुम्हाला हा पाठ करणं जमलं नसेल तर महाअष्टमीच्या दिवशी हा पाठ अवश्य करावा. यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. आपल्या ऑफिसात, घरी आणि दुकानात अष्टमीचा हवन करून घ्यावा. यामुळे तुमच्या घरातल्या सदस्यांवर आणि ऑफिसमधल्या सहकाऱ्यांवर येणारी संकटं नक्की दूर होतात.
दुर्गाष्टमीच्या रात्री घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सर्व ग्रहदोषही दूर होतात आणि सौभाग्य वाढते. मित्रमैत्रिणींनो, महाअष्टमीच्या दिवशी रात्री देवीला मंदिरात 16 शृंगार अर्पण करावे, ज्यामुळे जीवनातील सर्व समस्या दूर होतात. घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी वाढते. चैत्र नवरात्रीतील अष्टमीला काही तोडगे केल्यास नक्की फलदायी ठरू शकतात. स्कंद पुराणानुसार देवांनी समुद्र मंथनाच्या वेळी विड्याच्या पानाचा उपाय केला होता. यामुळेच पूजनात विड्याच्या पानाचे महत्त्व आहे. हिंदू धर्म मान्यतेनुसार शुभ कार्यापूर्वी पूजापाठात विड्याच्या पानांद्वारे देवाचे आवाहन केले जाते आणि धार्मिक मान्यतेनुसार विड्याचे पान पवित्र मानले जाते. चला पाहूया काय आहे विड्याच्या पानाचा तोडगा जो महाअष्टमीला नक्की करावा. महाअष्टमीला करावा हा विड्याच्या पानाचा उपाय. मित्रमैत्रिणींनो, चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला ते अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो. चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीत विड्याच्या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचे तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर रात्री हे पान उशीखाली ठेवून झोपा. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर हे पान दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवून या. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळेल. मित्रमैत्रिणींनो, वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत मंगळवारी किंवा शनिवारी पानाच्या पुढच्या बाजूला सिंदूरने किंवा शेंदुराने जय श्रीराम लिहावे आणि श्री हनुमानांच्या मंदिरात जाऊन हातावर ठेवा. यामुळेच नक्की वैवाहिक समस्या दूर होतील. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे एका विड्याच्या पानावर आपण असे उपाय केले तर नक्कीच त्याचे शुभ फलिते आपल्याला प्राप्त होतील आणि अष्टमीला याचे विशेष महत्त्व आहे. तर आपले अनुभव करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.